नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गरिबी, भ्रष्ट्राचार आणि दहशतवादाविरुद्ध प्रसारमाध्यमं प्रभावी अस्त्र ठरू शकतात, माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन. प्रसारमाध्यमांनी खळबळजनक वृत्तांऐवजी विकासाधारित पत्रकारितेवर भर द्यावा, नायडू यांचं आवाहन. ब्रिक्स देशांच्या 2 दिवसीय पर्यटन परिषदेचं आज खजुराहो इथं उद्घाटन. देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत विम्याची सुविधा पोचवण्याची एलआयसीची क्षमता कौतुकास्पद, अरुण जेटली. रसायन अभियांत्रिकी क्षेत्रातला कौशल्य विकास प्रकल्प मुंबईत सुरू करणार, केंद्रीय रसायन आणि खत मंत्री अनंत कुमार यांची माहिती. वाहतूक पोलीस कॉन्स्टेबल विलास शिंदे यांच्या पार्थिवावर सातारा जिल्ह्यात शिरगाव इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, मुंबई वरळी परिसरात उत्स्फूर्त बंद. ज्येष्ठ वऱ्हाडी कवी शंकर बडे यांचं यवतमाळ इथं निधन. आणि आता बातम्या विस्तारानं. गरिबी, भ्रष्ट्राचार आणि दहशतवादाविरुद्ध प्रसारमाध्यमं प्रभावी अस्त्र ठरू शकतात, असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. ते आज चेन्नई इथं पत्रसूचना कार्यालयाच्या वतीनं आयोजित विभागीय वृत्तसंपादकांच्या 2 दिवसीय परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. प्रसारमाध्यमांनी आज खळबळजनक वृत्तांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी विकासाधारित पत्रकारितेवर भर द्यावा, असं आवाहन व्यंकय्या नायडू यांनी केलं. विचार स्वातंत्र्य आणि राष्ट्रीय सुरक्षा यांच्यात समतोल साधायला हवा, तसंच टीकेबरोबर सकारात्मक विकासाचं वृत्तांकनही करावं, असं आवाहन नायडू यांनी केलं. आधुनिक तंत्रज्ञानामुळे प्रसारमाध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल झाला आहे. राज्याच्या विकासासाठी असलेल्या सरकारी योजनांची माहिती तसंच सरकारी धोरणं आणि कार्यक्रमांविषयी नागरिकांची मतं समजण्यासाठी सोशल मीडियाची भूमिका महत्त्वाची आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद, निर्मला सीतारामन आणि उच्च पदाधिकारी उपस्थित होते. या परिषदेत व्यंकय्या नायडू स्मार्ट सिटी प्रकल्प आणि मेट्रो रेल्वे नेटवर्क अशा केंद्र सरकारच्या शहरी विकासाशी संबंधित विविध उपक्रमांविषयी विचार मांडणार आहेत. या परिषदेला दक्षिण भारतातील चारही राज्यांमधले 80हून अधिक पत्रकार उपस्थित आहेत. मध्य प्रदेशात खजुराहो इथं ब्रिक्स देशांच्या 2 दिवसीय पर्यटन परिषदेचं आज केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री डॉक्टर महेश शर्मा यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे.
ब्रिक्स सदस्य देशांची म्हणजे ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका या देशांची शिष्टमंडळं यामध्ये भाग घेणार आहेत. या परिषदेत ब्रिक्स देशांमध्ये पर्यटनाविषयी परस्पर सहकार्य आणि ब्रिक्स अंतर्गत पर्यटनाच्या संधी याबद्दल या राष्ट्रांमध्ये विचारांची देवाणघेवाण होऊ शकेल. भारताच्या विभिन्न क्षेत्रातले सांस्कृतिक समृद्धीचे पैलू, हस्तकला कौशल्याचे नमुने आणि संपन्न खाद्य संस्कृतीचे आविष्कार या परिषदेच्या निमित्तानं कलात्मकपणे मांडले जाणार आहेत. या पर्यटन परिषदेसाठी जाणीवपूर्वक जागतिक वारसा स्थळ असणाऱ्या खजुराहोची निवड करण्यात आली आहे. स्पर्धात्मक वातावरणात टिकून देशातला प्रत्येक नागरिकापर्यंत विम्याची सुविधा पोहोचवण्याची क्षमता असणाऱ्या LIC अर्थात भारतीय आयुर्विमा महामंडळाचा जनसंपर्क अतुलनीयच म्हटला पाहिजे, अशा शब्दात केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी LICचं अभिनंदन केलं. ते आज मुंबईत LICच्या हिरक महोत्सवानिमित्त आयोजित सोहळ्यात बोलत होते. यावेळी केंद्रीय वित्त राज्यमंत्री अर्जुनराम मेघवाल यांच्यासह LICचे उच्चपदस्थ अधिकारी उपस्थित होते. खास हिरक महोत्सवी बोनस आणि बीमा डायमंड या उत्पादनांचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं. समाजातल्या बहुसंख्य लोकांचा विमा उतरवलेला असणं आणि ते निवृत्ती वेतनधारक असणं हा सामाजिक सुरक्षेचा अत्यंत महत्त्वाचा पैलू असल्याचंही जेटली यावेळी म्हणाले. मुंबईत भारतीय बँक संघटनेच्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीलाही जेटली यांनी आज संबोधित केलं. अर्थव्यवस्थेच्या प्रत्येक क्षेत्रात पाठिंबा देणारं बँकिंग क्षेत्र हा देशाचा कणा आहे, असं ते यावेळी म्हणाले. रसायन अभियांत्रिकीच्या क्षेत्रातला कौशल्य विकास प्रकल्प मुंबईत सुरू करण्यात येईल, असं केंद्रीय रसायन आणि खतमंत्री अनंतकुमार यांनी सांगितलं. ते आज मुंबईत इंडिया केम 2016 या संमेलनाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. वस्तू आणि सेवा करामुळे पेट्रो रसायन क्षेत्रातला कर 12 ते 15% कमी होईल, असा अंदाजही त्यांनी व्यक्त केला. पेट्रोलियम क्षेत्रातल्या गुंतवणुकीसाठी विशेष क्षेत्र येत्या 2 वर्षात स्थापन करण्यात येईल, असंही ते म्हणाले. देशात आता युरियाची अजिबात कमतरता नसून पुरेशा प्रमाणात युरिया उपलब्ध असल्याचं अनंतकुमार यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय रसायन मंत्रालय आणि फिक्की या उद्योग महासंघाद्वारे संयुक्तपणे हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. दिल्लीचे सामाजिक न्यायमंत्री संदीप कुमार यांना दिल्लीच्या मंत्रिमंडळातून काढून टाकण्यात आलं आहे. त्यांच्यावर चित्रित झालेली एक आक्षेपार्ह सीडी उघडकीला आल्यामुळे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी संदीप कुमार यांच्यावर ही कारवाई केली. महिला आणि बालविकास खात्याचीही जबाबदारी संदीप कुमार यांच्याकडे होती. सार्वजनिक जीवनात चारित्र्य सांभाळण्यावर आम आदमी पक्षाचा भर असून त्याबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असं केजरीवाल यांनी यासंदर्भात स्पष्ट केलं आहे. अनैतिक मंत्र्यांच्या नेमणुकीबद्दल जबाबदारी घेऊन केजरीवाल यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी भाजपानं केली आहे. तर संदीप कुमार यांची पक्षातून हकालपट्टी न झाल्याबद्दल काँग्रेसनं आश्चर्य व्यक्त केलं आहे.
येत्या रब्बी हंगामापासून महामंडळ निर्मित 18-18-10 या खताची किंमत प्रतिगोणी 50 रुपयांनी कमी करण्याचा निर्णय कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी जाहीर केला. मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहात काल फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र कृषी औद्योगिक विकास महामंडळाची आढावा बैठक झाली. त्यावेळी त्यांनी हा निर्णय जाहीर केला. शेतकऱ्यांना महामंडळामार्फत पुरवल्या जाणाऱ्या विविध अवजारांबाबत धोरण ठरवावं आणि अवजार खरेदीची रक्कम शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करावी असे निर्देशही कृषीमंत्र्यांनी यावेळी दिले. महामंडळाकडून होणारी राज्यातली खतविक्री, कीटकनाशकांचं उत्पादन आणि विक्री, कृषी अभियांत्रिकी विभागाकडून केली जाणारी कारवाई आणि अन्न प्रक्रिया उद्योग याबाबत यावेळी सविस्तर चर्चा झाली. राज्यातल्या 14 पाटबंधारे प्रकल्पांच्या ज्या 94 निविदा रद्द करण्यात आल्या आहेत त्या निविदा नव्यानं ई टेंडरिंग पद्धतीनं काढण्यात येतील अशी माहिती जलसंपदा आणि लाभक्षेत्र विकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. अहमदनगर इथं शासकीय विश्रामगृहात जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत काल आढावा बैठक झाली. त्यानंतर महाजन यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. नुकत्याच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत सुरू असलेल्या 94 निविदा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. ई टेंडरिंगचं काम कालबद्ध पद्धतीनं पूर्ण केले जाईल असं सांगत लाचलुचपत विभागाच्या चौकशीत दोषी आढळणाऱ्यांवर नियमानुसार कारवाई होणार असा पुनरुच्चार महाजन यांनी यावेळी केला. आसामचे नवनियुक्त राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांनी राज्यपाल पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर प्रथमच नागपूरला भेट दिली. त्यांचं स्वागत करण्यासाठी नागपूरचे महापौर प्रवीण दटके यांच्यासह आमदार आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. बनवारीलाल पुरोहित हे 3 वेळा नागपूरचे खासदार राहिले होते. स्पष्टवक्ता आणि शब्दाला जागणारे अशा व्यक्तिमत्वाचे पुरोहित आसाममध्ये आपल्या कर्तृत्वाची धुरा सहजपणे सांभाळतील असा जनसामान्यांमधला सूर आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात काल मध्यरात्रीपासून वाढ झाली आहे. पेट्रोलच्या दरात लिटरमागे 3 रुपये 38 पैसे तर डिझेलच्या दरात लिटरमागे 2 रुपये 67 पैशांनी वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत इंधनाच्या दरात 13% वाढ झाल्यानं ही वाढ केल्याचं इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं म्हटलं आहे. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला गोवा विधानसभेनं काल एकमतानं मंजुरी दिली. या विधेयकाला संमती देणारं गोवा हे 15वं राज्य असल्यानं देशातील किमान निम्म्या राज्यांची मंजुरी मिळवण्याची घटनात्मक गरज आता पूर्ण झाली आहे. या विधेयकाला अन्य काही राज्यांमधूनही अनुमोदन मिळण्याची शक्यता आहे. गोवा हे पर्यटकांच्या पसंतीचं आणि वस्तूंच्या वापराला प्राधान्य देणारं राज्य असल्यानं जीएसटीचा गोवा राज्याला फायदाच होईल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी दिली आहे. सुसंस्कृत आणि विकसनशील अशी ओळख भाजपानं कोकणाला मिळवून दिली असल्याचं प्रतिपादन मुंबई भाजपाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केलं.
भाजपाच्या कोकणवासीय प्रमुख कार्यकर्त्यांच्या एका बैठकीचं मुंबईत परळ इथं काल आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. बंदर विकास राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी कोकणवासियांच्या या मेळाव्याचं उद्घाटन केलं. कोकणातल्या 3807 गावांपैकी 505 गावं प्रमुखांची घोषणा करण्यात आली. भाजपानं कोकणासाठी केलेल्या उपक्रमांची माहिती तसंच भविष्यातील कामांच्या घोषणा या गावप्रमुखांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचाव्यात असा यामागचा उद्देश आहे. या कार्यक्रमात कोकणवासियांसाठी गणपती दिनदर्शिका तसंच भाजपाच्या उपक्रमांची माहिती पुस्तिका प्रकाशित करण्यात आली. पर्यावरणस्नेही बांधकाम पद्धतीत जगात अग्रेसर राहण्यासाठी IGBC अर्थात भारतीय हरित इमारत परिषदेतर्फे येत्या ऑक्टोबर महिन्यात मुंबईत 14व्या हरित इमारत संमेलनाचं आयोजन करण्यात येणार आहे. IGBCचे अध्यक्ष डॉक्टर प्रेम जैन यांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या 4 दिवसीय संमेलनात शहरांमधला निवासी क्षेत्रविकास, विद्यमान इमारती, सहकारी निवास संस्था, शाळा आणि परवडण्याजोगी घरं आदी विषयांवर भर दिला जाणार आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर आता IGBCच्या मानांकनाचं महत्त्व वाढत असल्याचं त्यांनी सांगितलं. स्वच्छ, पर्यावरण समृद्ध आणि हरित भारताच्या उभारणीसाठी IGBC महत्त्वाची भूमिका निभावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. धुळ्यात बालशिक्षण परिषदेच्या वतीनं काल बालकवी संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. महाराष्ट्र बालशिक्षण परिषदेच्या राज्याध्यक्ष अलका बियाणे यांनी दीपप्रज्वलन करून संमेलनाचं उद्घाटन केलं. विविध शाळांमधल्या बालकवींनी आपल्या कविता सादर केल्या. यावेळी बालिकांनी नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. बालशिक्षण क्षेत्रातलं ऋषितुल्य व्यक्तिमत्व ताराबाई मोडक यांची पुण्यतिथी आणि मादाम मॉन्टेसरी यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून हे संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना करिअर निवडीसाठी मदत करण्याकरता जगभरातल्या शिक्षण संस्थांमध्ये परस्पर संवाद घडवून आणण्याच्या उद्देशानं मुंबईत एका परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. आंतरराष्ट्रीय करिअर आणि महाविद्यालय समुपदेशन परिषद ही अशा प्रकारची पहिलीच परिषद आहे. महाविद्यालयीन आणि करिअर विषयक समुपदेशनाच्या माध्यमातून जगभराच्या तरुणांच्या जीवनात संक्रमण घडवून आणणं हा या परिषदेचा उद्देश आहे. या 2 दिवसीय परिषदेसाठी जगभरातल्या विद्यापीठ आणि उच्च शिक्षण संस्थांमधून 300 पेक्षा जास्त मान्यवरांनी उपस्थिती लावली. आज या परिषदेचा समारोप होणार आहे. साहित्यात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या दिग्गज लेखकांच्या तोडीचे साहित्यिक विचार मांडणाऱ्या आणि लेखनाच्या प्रत्येक पैलूवर प्रभुत्व असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्रदान करून त्यांच्या कार्याची दखल घ्यावी असं प्रतिपादन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी काल कोल्हापुरात केलं. सत्यशोधक अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त दलित महासंघातर्फे आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे होते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत अण्णाभाऊ साठे यांनी दिलेलं योगदान महाराष्ट्र कधीही विसरू शकणार नाही.
झोपडपट्टीधारकांवरील अन्यायासाठी लढणारे भगवानराव वैराट, काश्मीरमध्ये अतिरेक्यांनी ताब्यात घेतल्यानंतरही देशविरोधी घोषणा न देता धैर्यानं सुटका करून घेणारे दिनकरराव मस्के, दलितांना मंदिर प्रवेश नाकारणाऱ्या प्रस्थापितांच्या विरोधात लढणाऱ्या शालन कासारीकर, दलित चळवळीतले कार्यकर्ते तानाजी भोसले आदींना डॉक्टर सबनीस यांच्या हस्ते समाजरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सहकार, शेती आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा सिंधुदुर्ग जिल्हा सहकारी बँकेतर्फे काल गौरव करण्यात आला. सिंधुदुर्ग नगरी इथं झालेल्या या सोहळ्यात सिंधुदुर्गचे सुपुत्र ज्येष्ठ साहित्यिक मधुमंगेश कर्णिक यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
हा पुरस्कार घेताना मला आनंद वाटतो, अभिमान वाटतो आणि संकोच सुद्धा वाटतो. आनंद आणि अभिमान ज्यावेळी आपल्याला पाठी किंवा थाप पाडली जाते, आपल्या कामाचा गौरव केला जातो, त्यावेळी आनंद होणं साहजिक आहे. पण संकोच यासाठी की हा माझा जिल्हा, ही माझी कर्मभूमी, माझी जन्मभूमी, इथे आपण किती माझं कौतुक करावं.
तसंच कृषीमित्र, उत्कृष्ट कर्मचारी, पदाधिकारी आणि उत्कृष्ट सरकारी संस्था हे पुरस्कारही यावेळी देण्यात आले. बँकेच्या सिंधू समृद्धी या त्रैमासिकाच्या शुभारंभाच्या अंकाचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. भटक्या विमुक्तांचा दिवस हा शक्ती प्रदर्शनाचा नव्हे तर आत्मसन्मानाचा दिवस आहे. आम्ही माणूस आहोत हे इथल्या व्यवस्थेला समजून सांगण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक उत्तम कांबळे यांनी केलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड इथं लोकाधिकार आंदोलन संघटनेच्या वतीनं आयोजित भटक्या विमुक्त दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अरुण जाधव उपस्थित होते. अहमदनगर जिल्ह्यासह बीड आणि उस्मानाबाद जिल्ह्यातून पारधी, कोल्हारी, मदारी, वडारी आदी समाजाचे नागरिक या कार्यक्रमात भाग घेण्यासाठी आले होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या रॅलीत त्यांनी आपली कला सादर केली.
एक सन्मानाची लढाई जागृत करण्यासाठी आणि भटकीमुक्तांना एकत्रित करून त्यांच्या अन्याय अत्याचार याच्या विरोधामध्ये उभा करण्यासाठी आणि एकोपा निर्माण करून ह्या ठिकाणी समाजाला सन्मानपूर्वक जीवन कसं जगता येईल यासाठी या ठिकाणी हा विमुक्त दिन साजरा करण्यात आलेला आहे. आणि सर्व समाजाला एकत्रित करून 11 ठराव या ठिकाणी घेण्यात आलेले आहे.
पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टीनं प्रदूषण टाळण्यासाठी गणपतीच्या शाडूच्या, फायबरच्या किंवा लाकडी मूर्ती आणाव्यात, असं आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी केलं आहे. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींचं विघटन होत नाही, त्यामुळे पाण्याचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं आणि रोगराई वाढते. त्यामुळे गणेशोत्सव साजरा करताना गणेशभक्तांनी काळजी घ्यावी, असं ते म्हणाले.
येत्या 4 सप्टेंबरला व्हॅटिकन सिटीमध्ये भारतरत्न मदर तेरेसा यांना त्यांनी केलेल्या 3 चमत्कारांच्या आधारावर संतपद दिलं जाणार आहे. त्याला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा आक्षेप असल्याचं पाटील यांनी यावेळी सांगितलं. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा बैलपोळा सण आज राज्याच्या विविध भागांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. जळगाव शहराजवळ असलेला मोहाडी शिवारात पारंपरिक पद्धतीनं आज बैलपोळा साजरा करण्यात आला. सकाळी बैलांना आंघोळ घालून, शिंगांना रंगरंगोटी करून, अंगावर झूल आणि घुंगूरमाळा घालून मारुती मंदिर परिसरातून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीनं नृत्य आणि मानवी मनोरे रचत ग्रामस्थांची मनं जिंकली. बैलांचं औक्षण करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालण्यात आला. शहीद पोलीस कॉन्स्टेबल विलास शिंदे यांच्या पार्थिवावर आज सातारा जिल्ह्यात शिरगाव इथं 10 बंदुकीच्या फैरी हवेत झाडून तसंच पोलीस बँड पथकाच्या वतीनं अंतिम बिगुल वाजवून शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जिल्हाधिकारी अश्विन मुदगल, पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी शिंदे यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र वाहून त्यांना श्रद्धांजली वाहिली. सामान्य लोकांच्या रक्षणासाठी कर्तव्य बजावताना साताऱ्याच्या सुपुत्रानं हौतात्म्य पत्करलं असं मुदगल यांनी सांगितलं. दरम्यान मुंबईतल्या वरळी इथल्या सर्व पोलीस पत्नींनी एकत्र येऊन विलास शिंदे यांना श्रद्धांजली वाहिली. पोलिसांवर हात उगारणाऱ्यांना वचक बसण्यासाठी सरकारनं कठोर कायदा करण्याची मागणी पोलीस पत्नींनी यावेळी केली.
पोलिसांचं फक्त नोकरी अशी का त्यांना 24 तास आणि 12 तास हे फिक्स टायमिंग आहे. ह्या महिलांचे जेव्हा पती कामाला जातात त्यावेळेला ज्या ह्या टिफिन भरून देतात त्यावेळेला यांना हे सुद्धा विचार करू शकत नाही का ते आमचे पती परत येणार आहेत का नाही. म्हणजे एवढी या महिलांना दहशत असते जोपर्यंत आपल्या घरचा मालक जोपर्यंत घरी येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी विचार केल्या तर मला तर फक्त एक महिलांच्या बाबतीत वाटतं की आम्ही सगळ्या महिलांनी अशा सरकाराचा जाहीर निषेध करावा.
शासनाकडे आमचं एकच मागणी आहे की त्या हल्लेखोराला कठोर कारवाई झालीच पाहिजे, त्याला मोकाट सुटं देऊ नये, कारण अल्पवयीन असला तरी त्याचा तो गुन्हा साबित झालेला आहे आणि जर त्याला आज मोकाट सुटलं तर अजून पोलीस दल असुरक्षितच आहे असं आम्ही मानतो. त्यामुळे शासनाकडे कळकळीची विनंती आहे की पोलिसांना संरक्षण द्या.
विलास शिंदे यांच्यावर हल्ला करणाऱ्यांचा निषेध म्हणून संपूर्ण वरळी परिसरात कडकडीत बंद पाळण्यात आला. सर्व दुकानदारांनी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
सुप्रसिद्ध ज्येष्ठ वऱ्हाडी कवी शंकर बडे यांचं आज सकाळी निधन झालं. ते 70 वर्षांचे होते. यवतमाळ इथल्या खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. बडे यांचे मुगुट, इरवा, सगुण असे 3 काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांच्या नागोबुडा या कवितेतल्या पावसानं इचीनं कहरच केला, लोक म्हणे नागोबुडा वाहूनच गेला या ओळी आजही लोकांच्या मनात आहेत. बॅरिस्टर गुलब्या हा त्यांचा विशेष कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात गाजला. काही मराठी चित्रपटांसाठीही त्यांनी गीतं लिहिली आहेत. यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी इथं गेल्या वर्षी झालेल्या विदर्भ साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. बडे यांच्या निधनानं साहित्याचं मातीशी नातं जोडणारा आणि वऱ्हाडी भाषेचा आग्रहानं पुरस्कार करणारा कवी तसंच वऱ्हाडी भाषेला साहित्य क्षेत्रात मानाचं स्थान मिळवून देणारा एक भाषाप्रेमी मराठी साहित्य विश्वानं गमावला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. बडे यांच्या पार्थिवावर आज दुपारनंतर यवतमाळ इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. प्रख्यात इतिहास संशोधक आणि ज्ञानसाधना महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर दाऊद दळवी यांचं काल संध्याकाळी ठाण्यात राहत्या घरी अल्पशा आजारानं निधन झालं. ते 79 वर्षांचे होते. आज सकाळी त्यांचा दफनविधी झाला. डॉक्टर दळवी गेल्या काही काळापासून मूत्रपिंडाच्या विकारानं त्रस्त होते. आजारपणामुळे त्यांनी सार्वजनिक जीवनातून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला होता. ते घरातूनच कोकण इतिहास परिषदेचं काम पाहत होते. कोकणातल्या लेणींचा त्यांचा विशेष अभ्यास होता. ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये यश मिळवायचं असेल तर महाविद्यालय आणि विद्यापीठ पातळीवरही खेळांना प्राधान्यानं प्रोत्साहन द्यायला हवं, असं प्रतिपादन भारतीय फुटबॉल संघाचे माजी कर्णधार बायचुंग भुतिया यांनी केलं. पुण्यातल्या मायर्स MITच्या वतीनं आयोजित राष्ट्रीय पातळीवर आंतर अभियांत्रिकी समिट 2016च्या क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन केल्यानंतर ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी भारतीय हॉकी संघाचे कर्णधार PR Sreejesh उपस्थित होते. यावेळी क्रीडा क्षेत्रासाठी भरीव योगदान दिल्याबद्दल व्हॉलीबॉल खेळाकरता वीरभद्र रगाळे यांना MIT क्रीडा महर्षी पुरस्कार, तर कुस्ती खेळासाठी विलास कथुरे, सायकलिंगसाठी संजय सातपुते आणि ॲथलेटिक्ससाठी गजानन पाटील यांना MIT क्रीडा आचार्य पुरस्कार प्रदान करण्यात आले. तसंच स्विमिंगसाठी साहिल पवार आणि लॉन टेनिससाठी वैभवी देशमुख यांना राष्ट्रीय स्तरावर केलेल्या कामगिरीबद्दल मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. पालकांनी मुलींना विकासाची मोकळीक दिली तर त्या देशाचं नाव उज्ज्वल करू शकतील असा विश्वास रिओ ऑलिम्पिक धावपटू ललिता बाबर हिनं व्यक्त केला. पुण्यातल्या वानवडी इथल्या महात्मा फुले सभागृहात राज्य मातंग समाजातर्फे आयोजित कार्यक्रमात राज्यमंत्री दिलीप कांबळे, खासदार अनिल शिरोळे आणि विश्वनाथ कराड यांच्या हस्ते ललिताचा विशेष गौरव करण्यात आला. त्यावेळी ललिता बोलत होती. मुलींवर बंधनं न घालता त्यांना प्रोत्साहन देण्याचं आवाहनही ललितानं पालकांना केलं. पुष्पगुच्छ, रोख 51,000 रुपये असं या सत्काराचं स्वरूप होतं. यावेळी ज्येष्ठ शास्त्रज्ञ विजय भटकर, पोपटराव पवार तसंच SK Jain यांना अण्णाभाऊ साठे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
आणि आता एक नजर हवामानावर. येत्या 36 तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी, तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि ठळक बातम्या शेवटी पुन्हा एकदा. गरिबी, भ्रष्ट्राचार आणि दहशतवादाविरुद्ध प्रसारमाध्यमं प्रभावी अस्त्र ठरू शकतात, माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन. प्रसारमाध्यमांनी खळबळजनक वृत्तांऐवजी विकासाधारित पत्रकारितेवर भर द्यावा, नायडू यांचं आवाहन. ब्रिक्स देशांच्या 2 दिवसीय पर्यटन परिषदेचं आज खजुराहो इथं उद्घाटन. देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत विम्याची सुविधा पोहोचवण्याची एलआयसीची क्षमता कौतुकास्पद, अरुण जेटली. रसायन अभियांत्रिकी क्षेत्रातला कौशल्य विकास प्रकल्प मुंबईत सुरू करणार, केंद्रीय रसायन आणि खतमंत्री अनंत कुमार यांची माहिती. वाहतूक पोलीस कॉन्स्टेबल विलास शिंदे यांच्या पार्थिवावर सातारा जिल्ह्यात शिरगाव इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, मुंबईत वरळी परिसरात उत्स्फूर्त बंद. आणि ज्येष्ठ वऱ्हाडी कवी शंकर बडे यांचं यवतमाळ इथं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.